सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर राहणाऱ्या पुलगाव येथील युवा मित्र परिवार बहुउद्देशीय संस्थेतर्फे नुकतेच रक्तदान शिबिराचे आयोजन ग्रामीण रुग्णालय पुलगाव येथे करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून वर्धा लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार अमरबाबू काळे, देवळी पुलगाव विधानसभेचे आमदार रणजितजी कांबळे, पुलगाव पोलीस निरीक्षक राहुल सोनवणे, ग्रामीण रुग्णालय पुलगावचे डॉक्टर जय चौधरी, महिला काँग्रेस अध्यक्ष रंजना चंद्रकांत पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मनोज वसू, संचालक अमर तिनघसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते श्यामसुंदर देशमुख, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख बाळाभाऊ शहागडकर उपस्थित होते. यासोबतच कस्तुरबा रुग्णालय सेवाग्रामची रक्तपेढी व चमूसुद्धा उपस्थित होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी खासदार अमर काळे बोलताना म्हणाले की, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्त हे मानवनिर्मित असून युवकांनी पुढाकार घेऊन रुग्णाचे जीव वाचविण्याकरिता रक्तदान करून रुग्णांना पुनर्जन्म द्यावा, हीच समाजाची मोठी सेवा आहे. आमदार रणजित कांबळे व काँग्रेस पुलगाव शहर उपाध्यक्ष रमेश सावरकर यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करताना युवा मित्र परिवाराच्या कार्याची प्रशंसा केली. महत्त्वाचे म्हणजे शहरात गरजू रुग्णांच्या पाठीशी श्रीकांत कुंभरे आपल्या युवा मित्रासह गेल्या 15 वर्षापासून कार्य करत आहेत. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते रक्तदानाची सुरुवात करण्यात आली. एकूण 98 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सेवाग्राम येथील कस्तुरबा गांधी रुग्णालयाचे रक्तपेढी चमू doctor Ashish Masram, doctor Priyanka Sakhare, doctor Sneha Tapadia, Rahul Admane, Jayant Godghate, Chandu Jinde यांनी रक्तदान पेढीची जबाबदारी पार पाडली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी युवा मित्र परिवाराचे श्रीकांत कुंभरे, भारत चव्हाण, नंदकिशोर हिरपूरकर, विवेक भांदककर, राजेश बगले, निखिल पाटील, मोहन तिवसकर, अंकित तिखे, प्रेमानंद हुकरे, हितेश बावणे, अमोल वाघमारे, आकाश देठे, पंकज भेंडारकर, अनिकेत मोरे, आशिष काळे, वैष्णव ढोले, विकेश पुरेकार, निशांत सावरकर, कुणाल चिचाटे, समीर पाटील, विक्की पाखरे, विनोद पांडे, ग्रामीण रुग्णालय पुलगावचे संपूर्ण कर्मचारी व अधिकारी वर्ग यांनी सहकार्य केले. संचलन पत्रकार हर्षल काळे तर आभार शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख बाळाभाऊ शहागडकर यांनी मानले. कार्यक्रमासाठी रक्तदात्यांची मोठी उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्ट, ULAT TAPASANI news, Pulgaon.